सिने अभिनेते सयाजी शिंदे यांनी धनगाव येथे महिलांसोबत धरला भजनी ठेका. आयाबायानो कृष्णा माईला मातेसारखी सांभाळा. धनगाव तालुका PALUS येथील महिलांसोबत सिने अभिनेते सयाजी शिंदे यांनी धरला भजनी ठेका. आयाबायानो कृष्णा माईला मातेसारखी सांभाळा अशी भावनिक साथ घातली. चला जाणूया नदीला या अभियानांतर्गत आयोजित पदयात्रेच्या निमित्ताने त्यांनी धनगाव तालुका PALUS येथील कृष्णा नदी परिसरात भेट देऊन पाहणी केली. हनुमान मंदिरात आयोजित कार्यक्रमात त्यांनी उपस्थित नागरिक बंधू भगिनींशी संवाद साधला. प्लास्टिकचा शक्य तितका वापर टाळा, नदीचे प्रदूषण कमी करा, मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करा असे आवाहन त्यांनी नागरिकांना केले. ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषात टाळ मृदुंगांच्या साथीने सयाजी शिंदे यांनी फेर धरला. इंदुबाई कोळी, जिजाबाई साळुंके, कमल साळुंके, मालन निकम, कुसुम यादव, आनंदी जाधव, सुशीला यादव, जयश्री यादव, मालन पाटील, विजय साळुंके, सुशीला हिरुगडे, वैशाली यादव, गणपती यादव, हनुमंत यादव, दशरथ साळुंके आदी गावातील भजनी मंडळींसोबत त्यांनी टाळ मृदुंगांच्या साथीनं ताल धरला. डॉक्टर मनोज पाटील, अमोल पाटील, सरपंच सतपाल साळुंके, पोलीस पाटील मनीषा मोहिते, संदीप यादव, दीपक भोसले, माणिक तावदर, अनिल साळुंके आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Dhangaon.